Kala Darpan News.
शारदीय नवरात्र उत्सवाच्या सातव्या दिवशी सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हुपरीच्या श्री अंबाबाई देवीची पूजा श्री माहेश्वरी देवी माता रूपात बांधण्यात आली. माहेश्वरी देवी ही आदिशक्ती, अष्टमातृका आणि अष्टमहादेवींपैकी देवी मानली जाते. भगवान शंकरांच्या शक्तिरूपात तिची उत्पत्ती झाली आहे. देवी माहेश्वरीचा उगम त्रिदेवांपैकी एक श्री महेश यांच्या तेजापासून झालाय. देव आणि दैत्य युद्धात भगवान शंकराच्या शक्तिरूपाने देवी प्रकट झाली. शिवशक्तीचा स्त्रीरूप असून शंकराप्रमाणे तिचा स्वरूप उग्र, तेजस्वी आणि महाबलवान आहे. माहेश्वरी देवीला त्रिनेत्री आणि चतुर्भुजा तसेच अष्टभुजा रूपात पूजेसाठी दर्शवले जाते. चतुर्भुज माहेश्वरी देवीने हातात डमरू, त्रिशूल, वरमुद्रा आणि जपमाळ धारण केली आहे. नंदी वाहनावर आरूढ सर्व सुवर्ण अलंकारयुक्त माहेश्वरी देवी संहारक शक्तीची अधिष्ठात्री आहे. भक्तांचे दुःख, भीती आणि दारिद्र्य दूर करून त्यांना धैर्य, पराक्रम आणि वैराग्य प्राप्त करून देते. माहेश्वरी देवी दुष्टांचा संहार करणारी आणि भक्तांचं रक्षण करणारी देवी आहे. माहेश्वरी देवीची उपासना प्रामुख्याने नवरात्र आणि मातृका पूजनात केली जाते. तिच्या पूजनाने मनशांती, संकटातून मुक्तता आणि आत्मबल प्राप्त होते. माहेश्वरी देवीचा मंत्र ओम हेन हिंग श्री उ माहेश्वराय नमहा. आजची पूजा श्रीचे पूजक श्री राजेश दत्तात्रय स्वामी गुरव, श्री पवन राजेश स्वामी गुरव आणि कुमार दर्शन राजेश स्वामी गुरव, श्री राजेंद्र बेनाडीकर यांनी बांधली. सकाळी अकरा वाजता देवीचे गोंधळी सेवेकरी आणि जोगी जोगतीन यांची देवीच्या गुणगानपर गाणी झाली. दुपारी बारा वाजता महाआरती झाली. त्यानंतर गावातील प्रमुख देवालयात जाऊन आरती करण्यात आली. सायंकाळी साडेसहा वाजता संगीत महोत्सवातील गाण्यांचा कार्यक्रम होऊन रात्री नऊ वाजता महाआरती होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.